हा दादा नमस्कार, टायगर ग्रुपवरून बोलता?
नमस्कार. हो नमस्कार. हं.
मला दोन मिनटं बोलायचं बोलायचं होतं तुमच्याशी.
बोला बोला, दोन नाही तीन मिनिट बोला बोला.
<laughs> मी महाराष्ट्रातून बोलतो, पालघ पालघरवरून बोलतो.
बरं, मी पण महाराष्ट्रामधूनच बोलतोय. धाराशिव जिल्हा आणि तुळजापूर तालुका आणि माझं नळदुर्ग गाव आहे.
असं का?
हं.
तर माझा एक इश्यू होता, म्हणजे <clears throat> भावाचा मुलगा आहे ना, तो पैसेवाला आहे आणि तर पैसेवाला आहे, वडिलांच्या भावाचा मुलगा आहे, तो पैसेवाला आहे.
बर.
तर ती कसं झालं आहे दादा, तर पंचांनी मी पंच जमले गावातले, म्हणजे पाच गावचे, तर त्यांच्यामध्ये आमची कशी जमीन आहे ना ती वाटप झालेली आहे, त्याच्यामध्ये सर्व लिहंट पण झालेलं होतं, तरी पण तो मानत नाही म्हणजे जमिनीमधला. आणि आम्ही आहेत ना गावात राहतात ना, तो शेतामध्ये राहतो. तर शेतामध्ये त्यांनी बंगला वगैरे सगळं बांधलेलं आहे तिकडे.
बर.
आणि जुन्या घराची आहे ना त्याला मी जागा पण दिलेला आहे इकडचा काढून ना जुन्या घरातला, आणि त्या शेतामध्ये त्याला जागा पण देऊन टाकला आहे, तरी पण माझ्या नावावरती घरपट्टी करत नाही.
हं.
आणि त्याचं कसं आहे माहीत आहे का, म्हणजे सगळे पोलीस वगैरे त्याचे ते ओळखीचे आहेत, तर त्याच्यामुळे आम्हाला तो धमकावतो. आणि पाच गावचे झाले म्हणून मी बारा गावचे वगैरे पंच वगैरे सगळं झाले जमवलेले त्यांना सगळ्यांना परत.
हं.
तर त्याच्यात पण त्यांनी काय केलं, माझ्याकडनं म्हणजे रस्ता मागितला, मला पण त्यांनी रस्ता दिला. तर त्याच्यामध्ये एक्स्ट्रा म्हणजे विकत माझ्याकडनं साठ हजाराचा एकशे चाळीस फूट म्हणून रस्ता मागितला.
हं.
इकडे त्यांनी कंपाऊंड करून टाकला. कंपाऊंड केल्यावरती मला पैसे वगैरे काय त्यांनी दिलेले नाही, म्हणजे साठ हजार रुपये. तर आम्हाला मारहाण केली त्यांनी, मी पोलीस कंप्लेंट पण केली. आणि वर सांगतो मी इथलं पैसे देणार नाही, साठ हजार रुपये आहेत ते. आणि मला सांगतो उलट्या मारायचा धमकी देतो वगैरे. आणि उलटं मी त्याच्या व्हॉट्सअपवरती असं तर माझी दखल घेत नाही म्हणून मी त्याचा मारहाणीचा म्हणजे व्हिडिओ टाकलेला माझ्या व्हॉट्सअपवरती मी ठेवलेला. तर त्याने काय केलं मग माझ्यावरती उलटा गुन्हा म्हणजे वकील करून ना दहा लाखाचा म्हणजे माझ्यावरती काय सांगतात त्याला ह्याचा नुकसान भरपाईचा म्हणजे माझी इज्जतीचा त्याने माझ्यावरती वकील करून आणि सगळं कागदपत्र करून ना माझ्यावरती द दहा लाखाचा म्हणजे हे टाकला, दावा टाकला.
बर.
तर मी काय सांगितलं त्याने मला दहा दिवसामध्ये म्हणजे हे मागितलेली त्या वकिलातर्फे का उत्तर दे, नाही तर माझे दहा लाख रुपये मला तू बरं नुकसान भरपाईचा हे टाक, म्हणजे दहा लाख रुपये मला दे. तर मला मला माझी तेवढी ऐपत नाही मत. आणि त्याचं कसं आहे, तो पैसेवाला झालेला आहे, म्हणजे तो तिकडे गावामध्ये सगळ्यांना दादागिरी करून दाखवतो, सगळ्यांना म्हणजे हे करतो. आणि माझा मी विषय होता का आपण भावाचं म्हणजे वडिलांचा भाऊ आहे ना, त्याचा मुलगा आहे तो. तर त्या आपण भांडण नाही करायचं असून आम्ही घर वगैरे सगळं वाटप करून टाकलं. तरी पण बारागावचे पंच आलेले ना, तर त्यांच्यामध्ये पण लिहंटी पण झालेलं, एक वकीलीन आलेली, त्यांच्याबरोबर झालेलं. पण आता काय सांगतो, तुला पैसे वगैरे काय भेटणार नाही, घरपट्टी पण इकडे आम्ही जुन्या घरात राहतात, मी घर बांधायला घेतलं आहे, तिकडे पण माझी नावावरती घरपट्टी करून देत नाही. तुला काय करायचं असेल ते करू कर असं बोलतो मला तो डायरेक्ट. आणि माझे सहा महिने झाले तरी पण मला अजून तो पैसे काय ते देत नाही. त्यांनी सगळं कंपाऊंड वगैरे करून घेतलं आहे सगळं. आणि ती कसं आहे, जमीन कशी आहे म्हणजे गुरचरणची जमीन आहे, म्हणजे ती आमची भागीतली जमीन आहे, सातबाऱ्याची उतारे. आणि तिकडे त्याने एक दुसरा कारखाना टाकला आहे त्या जागेमध्ये. त्याने काय केलं, आमची नाही परवानगी घेतली ना, डायरेक्ट तिकडे कारखाना टाकून टाकलाय सगळं. तर आता तो आम्हाला म्हणजे घरात ॲक्च्युली म्हणजे शेतात पण नाही आम्हाला जाऊन देत तो. अशी परिस्थिती आम्हाला. मी फार ठिकाणी म्हटलं म्हणजे पंचलोक पण त्याला जाऊन समजावलं तरी तो समजत नाही सर. अशी अशी गोष्ट आहे. तर आता मी काय करायचं ते मला विचार पडला आहे. त्यासाठी मी तुमचा म्हणजे फेसबुकवरती बघतो, मी गरिबाला म्हणजे मदत करतात, तर माझी तशी मदत होईल का असं म्हणजे.
तुमचं नाव काय म्हणलं दादा?
माझं नाव का? माझं सुनील पाटील.
प्रॉपर कुठले तुम्ही?
प्रॉपर मी महाराष्ट्राचाच, म्हणजे इकडचा पालघर जिल्ह्यामधला आहे.
मा पालघर जिल्हा. बर.
हां, प गाव आमचं ओसारवाडी म्हणून आहे, ओसारवाडी म्हणून.
गाव? तालुका?
तालुका डहाणू आहे,
बर. शेता बर, शेताचा विषय आहे का?
जिल्हा पालघर आहे. हां, शेताचं सर. तर फार दादागिरी करतो, आम्हाला शेतात पण नाही जाऊन देत आणि मारण्यासाठी येतो.
समोरची व्यक्ती कोण आहे?
समोरचा व्यक्ती म्हणजे आम्ही ग शेतात म्हणजे गावात राहतात आणि वडला वडिलांचा लहान वडिलांचा भाऊ आहे ना, त्याचा मुलगा त्याचा मुलगा म्हणजे कसं झालं ते आम्ही डायमिकिंगचा धंदा करतात.
हम्म.
आमची डायमिकिंग आहे, म्हणजे घरात आम्ही बनवून हे करतात. तर त्याचा कसं आहे, तो फार पैसेवाला झालेला आहे आणि गावात पण हां गावात पण तो फार म्हणजे सगळ्यांना दमदाटी दोन वगैरे देतो.
डायमी
आणि काय करतो, पोलीस पण त्यांचे मला माझी एकदा पण कंप्लेंट घेतली नाही पोलिसांनी, पोलीस लोकांनी.
हम्म.
ते उलटे आम्हाला माझ्यावरती गुन्हा दाखल करून आम्हाला दमदाटी देतात पोलीस पण.
डायमी किंग म्हणजे?
डायमिकिंग म्हणजे सर म्हणजे कसं सांगू तुम्हाला, सोन्यामध्ये जे जे घडते ना, म्हणजे अ, सोन्यामध्ये म्हणजे आपण दागिने बनवतो. तर प्रॉपर म्हणजे दागिने बनवतो आम्ही, त्यांचा म्हणजे साचा जसं म्हणजे लोखंडामध्ये तयार करतात आणि ते म्हणजे कलकत्ता वगैरे बेलगाव वगैरे ह्या ठिकाणी वगैरे आम्ही जाऊन ते लोहा म्हणजे देतात सगळ्यांना.
हं, हं.
आणि मग ते काय करतात, आम्ही इकडनं पितळमध्ये काढतात आणि मग ते सोन्यामध्ये काढतात. जसं सोन्याचा पत्रा घालून मग ते कटिंग करणार आणि मग ते हारामध्ये किंवा आपल्या सोन्याच्यामध्ये असं जॉईन करणार असं ते. असं आमचं हे म्हणजे पाच गावामध्ये हा घरगुती धंदा आहे म्हणजे असं. तर त्यांनी तिकडे कारखाना पण टाकलेला आहे. तर त्याच्यावर तो पैशाच्या दमावरती आम्हाला सगळं घाबरवत होतो.
बर.
आणि ही सगळी गोष्ट आहे ना ती गावातल्या प्रत्येक माणसांना म्हणजे माहीत आहे. आता सदस्य आहे गावातले, त्यांचा पण माझा नंबर आहे माझ्याकडे, त्यांना पण सगळी ती हकीकत माहीत आहे. त्यांना मी पाच गावाचे पंच जमवलेले, त्यांनी पण सांगून बघितलं त्याचं काय आहे ते देऊन टाक असं, तरी पण कोणालाच नाही ऐकत तो सर.
बर.
तर मी विचार केला, मी तुमचा म्हणजे फार गरिबांना म्हणजे मदत करतात तुम्ही, याच्या हेतून मी तुम्हाला म्हणजे कॉल केला का तुम्ही तरी काय करतील का असं.
शेत तुम्हाला शेताला जायला रस्ता देत नाही त्याने का?
हा, शेताला म्हणजे असं केलं त्याने, आता शेताला पहिला जात नव्ह द्यायला देतच नव्हता म्हणजे रस्ता पहिला आम्हाला तो साम हा सामूहिक रस्ता आहे.
आता?
तर त्यांनी काय केलं माहीत आहे का, तर त्यांनी साईडच्या साईडची जागा घेऊन ना म्हणजे आम्हाला रस्ता जायला त्यांनी दुसरा दिला.
हं.
म्हणजे त्याचं कसं आहे, ज्या रस्त्यामध्ये झाड होतं ना ते झाड म्हणजे शंकराचं आपलं ते रुद्राक्ष असते ना, त्याबरोबर आमच्या म्हणजे रस्त्यामध्येच होतं.
हं. हं.
तर त्यांनी काय केलं, पंच जमून ना मग आम्ही हे केलं, तर मग पंचाबरोबर ठरलं म्हणून म्हणून त्यांनी साईडला म्हणजे एक दोन फूट जागा विकती घेतली न ती त्याच्या साईडने आम्हाला दिलं, त्याच्या साईडने दिलं.
हं.
कंपाऊंड पण करायचं होतं ना, तर पाच पंचात त्यांनीच ठरवलं म्हणजे काय कंपाऊंड म्हणजे तूच करायचं असं. मा मी सांगितलं माझी ऐपत नाही मग कंपाऊंड करायला, तू करेल तर कर म्हणजे असं सांगितलं.
हं.
तर पंचलोक मध्ये पण ठरलं का बंटी सांगतो, त्याचं नाव बंटी आहे, का तूच कंपाऊंड करायचं, ह्याचा काही काही इश्यू येणार नाही, कारण त्याचे एवढी ऐपत नाही मग का अख्ख्या घरा म्हणजे शेताला कंपाऊंड करून राहायचं असं.
हं, हं. हं.
तर त्यांनी सगळं ठरलं, कंपाऊंड ठरलं, हा सांगतो मी करील सांगतो कंपाऊंड, आणि जागेचे पैसे साठ हजार रुपये द्यायचे होते ते ठरले. सगळं लिहन माझ्याकडे सगळं कागदपत्र त्याचं आहे, पंचांचं वर लिहन ते पण सगळं आहे, तर ते पण ठरलं. पण आता काय करतो तो घडी घडी म्हणजे वळून फिरतो असं. पंचामध्ये एक जाऊन न्या एकदम निर्णय पंचामध्ये झाला म्हणजे झाला ना, तर तो काय करतो मग नाही मला हे पाहिजे ते पाहिजे असं आठवून आठवून असं करतो. आणि दुसरी पण जमीन आहे त्याच्या पण पण आमचा कब्जा करायला गेला त्याने. आणि तिकडे कसं आहे, त्याचा पैसा आहे ना बघून सगळी माणसं इकडे घाबरतात त्याला, त्याला कोणा बोलत नाही असं.
बर.
आणि पोलीस वगैरे आहेत ना, ते ते जे ओळखीचे आहेत, मग ते काय करणार, आम्ही पहिलंच कंप्लेंट द्यायला गेले का नाही, मग ते तो कॉल करून ना मग पोलिसांना मग असं सांगणार तसं ना, मग पोलीस पण आम्हाला बाहेर काढणार. असं सर फार वेळ झालेला आहे. अक्षरशः आम्हाला म्हणजे मरायची पाळी आली आहे असं. शेत पण नाही आम्हाला करून देत करून द्यायला जात, शेतामध्ये येऊन मारायला येतो.
हं.
आणि हे सहा महिने झाले तरी पण आम्हाला अजून पैसे काही दिलेले मत नाही त्याने.
समोरच्या व्यक्तीचं नाव काय?
बंटी म्हणून आहे त्याचं नाव, बंटी.
पूर्ण नाव?
ब बंटी दुष्यंत नरेंद्र पाटील आहे. दुष्यंत ओरिजिनल नाव दुष्यंत आहे त्याचं.
तुम्हाला शेती किती आहे?
हा,
तुम्हाला शेती?
शेती म्हणजे आम्हाला खाण्यापुरती असते, म्हणजे द आमच्याकडे वडिलांचे असे करून तीन एकर चार एकर असते इकडे, जास्त नाही असत.
हं. बर.
म्हणजे तेवढ्यापुरतं आम्ही भात पिकून खातात असं काही पण, म्हणजे वाडीत जे जे लागवड होते ना ते पिकून खातात तेवढीच.
हं, हं.
म्हणजे वाटप तर झालंय, वाटप जाऊन सगळे त्यांनी तिकडे घर बांधलाय, कारखाना काढलाय, त्याच्या त्या जागेत बांधलाय सगळं. मी तुम्हाला व्हॉट्सअपवरती तुम्हाला सगळं ते टाकतो असं डिटेल माझ्याकडे आहे ती.
बर.
पंचलोक पण मला काय सांगणार, मी पंचलोकांना सांगायला गेलं ना तर
तुम्ही पंच लोकांमध्ये तुम्हाला केल्यावर त्यावेळेस तुमचे मार्ग काढून दिले का नाही पंच लोक?
हा दिले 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 पण ते का पंचलोक
मग आता त्या गोष्टी त्या गोष्टीला त्या गोष्टीला मा- सहमत राहत नाही का समोरची व्यक्ती?
हा सहमत म्हणजे पंचामध्ये झालं ना ओके. तर आता माझं मी मत सहमत आहे ना, तो काय करतो मग सगळं माझ्याकडनं काढून घेतलं आणि आता सहमत नाही.
हं. हं.
म्हणजे असं म्हणजे पंचलोकांना सांगतो का मग टाळाटाळ करतो, त्याने असं केलं तसं केलं, मग तो विषय पकडत नाही, मग त्याला जास्त टॉर्चर नाही करत सुद्धा पंचलोक, म्हणजे पैसे बघून ना. आमची परिस्थिती अशीच आहे.
हं.
माझा एक भाऊ पण अपंग आहे.
बरं ठीक आहे. तुम्ही तुम्ही काय करा.
तुम्हाला सगळी सगळी हम्म.